महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
स्वातंत्र्यदिनी सामूहिक आत्मदहनाची परवानगी द्या. शासनाने केलेल्या कामांचे अनेक महिन्यांपासून देयके न मिळाल्याने 15 ऑगस्ट दिनी सामूहिक आत्मदहन करण्याची परवानगी देण्यात यावी, अशी मागणी धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनने करण्यात आली आहे. धुळे जिल्ह्यातील विविध विभागात शासकीय कामे करत असल्याने गेल्या एक वर्षापासून शासनाने देयकेच न दिल्याने आता पालकमंत्र्यांच्या समोरच आत्मदहन करणार देयके न मिळाल्याने कॉन्ट्रॅक्टरवर उपासमारीची वेळ आलेली आहे. त्यामुळे शासनाने लवकरात लवकर बिलं अदा करावीत, अशी मागणी कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीनं करण्यात आली.
धुळे जिल्हा कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनच्या वतीने माननीय मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, वित्तमंत्री, बांधकाम मंत्री आणि आदिवासी विकास मंत्री यांना आम्ही आज निवेदन सादर केलं आहे. आमचे देयक तुम्ही देऊ शकत नाही, तर मग आम्हाला आत्मदहनाशिवाय आता पर्याय राहिलेला नाही. तरी आम्हाला आत्मदहनाची परवानगी द्यावी, ही आम्ही शासनाकडे आता शेवटची टोकाची मागणी केलेली आहे. तरी माझी सर्व लोकप्रतिनिधींना व मंत्री महोदयांना अशी विनंती आहे का त्यांनी हा प्रश्न स्वतः मनावर घेऊन, कारण की गेल्या 1.5 वर्षापासून हा प्रलंबित विषय आहे, पण याच्याकडे शासन डोळे झाक करू राहिले, मनावर घेत नाही. तरी त्यांनी जास्तीत जास्त मनावर घेऊन हा विषय मार्गी लावा, एवढीच मी त्यांना विनंती करतो.